भगवान श्रीकृष्णांनी राधाबरोबर विवाह का केला नाही? जेव्हा प्रेमाची गोष्ट येते तेव्हा सगळ्यात आधी राधाकृष्ण यांच्या प्रेमाची गोष्ट आठवते. पण बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की जर भगवान श्रीकृष्णांच्या राधेवर प्रेम होते तर मग त्यांनी राधेबरोबर विवाह का केला नाही? जर तुमच्याही मनामध्ये हा प्रश्न येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की का भगवान श्रीकृष्णांनी राधा मातेबरोबर विवाह केला नाही. हिंदू धर्म ग्रंथांमध्ये यासंबंधित खूप कथा आहेत, ज्यामधील पहिल्या कथेनुसार असं मानलं जातं की राधा दुसरी कोणी नाही तर श्रीकृष्णांच्याच एक रूप होती. स्कंद पुराणानुसार श्रीकृष्ण यांना आत्मारामसुद्धा म्हटले जाते, म्हणजेच जे आपल्या आत्मामध्येच रमण करत आनंदी राहतात आणि त्यांना आनंदासाठी कोणाचीही गरज नसते. त्यांचा आत्मा तर राधाच आहे. त्यामुळे राधा आणि कृष्ण यांना कधीही वेगळं केलं जाऊ शकत नाही. त्यामुळे राधा आणि कृष्ण यांचा विवाह होणे आणि न होणं याचा प्रश्नच येत नाही. भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही रूपांना प्रकट केलं आहे. हे देवाचं एक मनोहर रूप आहे. पुराणांमध्ये त्यांच्या या रूपाला एक रहस्य, अध्यात्म आणि दर्शनाच्या रूपामध्ये पाहिलं जातं. तर ब्रह्मवैवर्त पुराणांमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार भगवान श्रीकृष्णांबरोबर राधा गोलोकी राहत असे. एकदा राधेच्या अनुपस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दुसऱ्या पत्नीबरोबर विहार करत होते. तेव्हा तिथे राधामाता आली आणि राधामाता विरजावर नाराज होऊन तिथून निघून गेली. भगवान श्रीकृष्णाचे सेवक आणि मित्र श्रीदामा यांना राधामातेचे हे वागणं आवडलं नाही आणि ते राधामातेला वाईट बोलू लागले. राधामातेने क्रोधित होऊन श्रीदामाला पुढच्या जन्मी शंखचूड नावाचं राक्षस बनण्याचा शाप दिला. यावर श्रीदमाने सुद्धा त्यांना पृथ्वीलोकी 100 वर्षांपर्यंत कृष्ण भिक्षू होण्याचा शाप दिला. राधामातेला जेव्हा शाप मिळाला होता तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले होते, तुझा मनुष्यरूपामध्ये जन्म तर होईल, पण तू नेहमी माझ्याजवळ राहशील. रामचरित्र मानसच्या बालकांडानुसार एकदा भगवान विष्णूंनी नारदांबरोबर कपट केलं होतं. नारद त्यांना स्वतःचे रूप देण्याऐवजी वानराचे रूप दिलं होतं. त्यामुळे लक्ष्मीमातेच्या स्वयंवरामध्ये लोक त्यांना हसले होते आणि त्यांची लक्ष्मीमातेबरोबर विवाह करण्याची इच्छा इच्छाच राहिली. नारद मुनींना जेव्हा हे कपट माहीत झाले तेव्हा ते क्रोधित होऊन वैकुंठाला पोहोचले आणि भगवान विष्णू यांना खूप वाईट बोलू लागले आणि त्यांना पत्नी वियोगाचा शाप दिला. नारद मुनींच्या शापामुळे राम अवतारामध्ये भगवान श्रीराम यांना माता सीतेचा वियोग सहन करावा लागला आणि कृष्णावतारामध्ये माता राधेचा. याचप्रमाणेच एका पौराणिक कथेनुसार माता राधा श्रीकृष्णांपेक्षा मोठी होती.
राधामातेने भगवान श्रीकृष्णांना जेव्हा पहिल्यांदा पाहिले होते, जेव्हा त्यांची आई यशोदाने त्यांना उखळाला बांधले होते. काही लोक म्हणतात की माता राधा पहिल्यांदा गोकुळात त्यांचे वडील वृषभानू यांच्याबरोबर आल्या होत्या, तेव्हा त्यांनी पहिल्यांदा भगवान श्रीकृष्णांना पाहिले होते. तर काही विद्वानांच्या सांगण्यानुसार भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांची पहिली भेट संकेत तीर्थावर झाली होती. जेव्हा राधामातेने श्रीकृष्णांना पाहिले, माता त्यांच्या प्रेमात वेड्या झाल्या आणि भगवान श्रीकृष्णसुद्धा त्यांना पाहून मोहित झाले होते. असं मानलं जाते की तेव्हापासूनच माता राधा भगवान श्रीकृष्णाची बासरी ऐकून नाचू लागत असे. त्या भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी बाहेर निघत असत. जेव्हा गावात भगवान श्रीकृष्ण आणि राधेच्या प्रेमाची चर्चा होऊ लागली, तेव्हा राधाला घराबाहेर पडण्यापासून थांबवले जाऊ लागले. यानंतर एक दिवस भगवान श्रीकृष्णांनी त्यांची माता यशोदाला म्हटले, माते, मला राधाबरोबर विवाह करायचा आहे. हे ऐकून यशोदा माता म्हणाली, राधा तुझ्यासाठी चांगली नाही. पहिलं तर हे की ती तुझ्यापेक्षा मोठी आहे आणि तिचं लग्न रायनबरोबर आधीच ठरलं आहे, जो कंसाच्या सेनेत आहे आणि तो युद्ध लढायला गेला आहे आणि तो आल्यानंतर राधेचा त्याच्याबरोबर विवाह होईल. त्यामुळे तुझा विवाह राधेबरोबर होऊ शकत नाही. आपण तुझ्यासाठी दुसरी कन्या शोधू. पण भगवान श्रीकृष्ण हट्ट करू लागले तेव्हा यशोदा मातेने नंदबाबांना सांगितले. भगवान श्रीकृष्णांनी नंदबाबाचे सुद्धा ऐकले नाही. तेव्हा नंदबाबा भगवान श्रीकृष्णांना गर्ग ऋषींजवळ घेऊन गेले. ऋषींनी भगवान श्रीकृष्णांना समजावले, तुझा जन्म काहीतरी खास ध्येय मिळवण्यासाठी झाला आहे. याची भविष्यवाणी झालेली आहे की तुम्ही तारणहार आहात, तुम्ही धर्माची स्थापना करताल, तुमचं एक खास ध्येय आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मला नाही बनायचा तारणहार, मी तर या नदी, गाया, डोंगर पाहून प्रसन्न आणि आनंदी आहे. आणि जर मला धर्माची स्थापना करायची तर मी या अधर्मापासून सुरुवात का करू? जिचे मला प्रेम आहे आणि जी मला आवडते तिला सोडून देऊ? गर्गऋषी प्रत्येक बाजूने समजावून सांगतात, पण भगवान श्रीकृष्ण समजून घेत नाहीत. तेव्हा गर्गऋषी त्यांना हे रहस्य सांगतात, तुम्ही यशोदा आणि नंदचे मुलगा नाही, देवकी आणि वासुदेव यांचे मुलगा आहात आणि तुमच्या आईवडिलांना कंसाने कारागृहामध्ये टाकले आहे. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि मग तो म्हणाले, कृपया माझ्याविषयी काही आणखीन सांगा. तेव्हा गर्गऋषी म्हणाले, नारद मुनींनी तुम्हाला ओळखले आहे आणि तुम्ही सगळे गुण दाखवले आहेत. तुमचे लक्षण असं सांगतात की तुम्हीच तो महापुरुष आहात ज्याच्याविषयी ऋषीमुनी चर्चा करतात. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण गपचूप उठले. गोवर्धन पर्वताच्या सगळ्यात उंच ठिकाणी जाऊन एकटे आकाशाकडे पाहू लागले. ते तिथेच दिवसभर राहिले. तिथूनच त्यांची दशा आणि दिशा बदलली. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण कंसाच्या बोलावण्यावरून वृंदावन सोडून मथुरेला पोहोचले आणि इकडे राधाचा विवाह यशोदाच्या भाऊ रायांबरोबर झाला. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राधा तर माझी आत्मा आहे, त्यामुळे मी तिच्याबरोबर विवाह केला काय न केला याने काय फरक पडतो.
विवाहानंतर राधाचं माझ्यावरचं प्रेम कमी झालं नाही, नाही माझं राधाच्या प्रती. त्यामुळे तुम्हीही कोणावर प्रेम करत असाल तर त्या व्यक्तीबरोबर लग्न झालं नाही तर निराश होऊ नका, तर त्या व्यक्तीचं प्रेम नेहमी लक्षात ठेवा, जसे श्रीकृष्णांनी केलं होते. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.